ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
बोरी नदीच्या पात्रात संत सखाराम महाराज मंदिरसह फापोरे बंधारापर्यंत वारीच्या मार्गावर 11 लाख वृक्षारोपण करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या मदतीने आळंदी ते पंढरपूर या वारीच्या मार्गावर 1 कोटी वृक्षारोपण होणार आहे. त्यात अंमळनेरचाही समावेश करण्यात आला आहे. अंमळनेर शहरातील विविध चौकात सुशोभीकरण होणार आहे. ग्रीन अंमळनेर ही संकल्पना राबविण्यात येणार आहे. यात महावीर वनही उभारले जाणार आहे. हिरवेगार अंमळनेरसाठी CSR फंडातून विविध कंपन्या मदत करतील. कार्बन क्रेडिटच्या उपक्रममध्ये भारत सरकारने सहकार्य केले आहे. जय जिनेंद्र फाउंडेशनने यासाठी पुढाकार घेतला आहे. यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली आहे. लोकसहभागातून हा प्रकल्प राबविला जाणार आहे. प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे अंमळनेरला भाविकांना देशी वृक्षाखाली विसावा घेता येईल. विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी नवीन पर्याय उपलब्ध होईल. झाडाचे गाव अंमळनेर अशी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. यात सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.